दुस कदम आज आलो जे जे मी जे आम्ही वरती खूप चर्चित झाले होते जे आमचे मित्र आज झालेत मित्र आणि खर तर आमचे बंधू ज्यांना मी सन्मानाने जय भीम बोलू शकतो असे आमचे शिक्षण त्यांच्या ऑफिसमध्ये आज आलोय खरं तर एका तासातच आम्हाला एका ठिकाणी बाहेर जायचं होतं पण आमच्या अशा गप्पा आणि अशा चर्चा रंगल्या बुद्ध म्हणजे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काही विषय काय त्यांच्या त्यांचं म्हणणं काय होतं त्यांचं भविष्य काय होतं की त्यांना भविष्यात की ही जी माझी येणारी पिढी आहे त्यांच्यावर काय अपेक्षा होत्या किंवा ते कसे वागते या सगळ्या गोष्टी विचार करत असताना नेमकं का काय काय घडलं तर जो अभ्यास कदाचित मलाही नव्हता जो मला माझ्या मिसेसलाही नव्हता तो इथं आमच्या ऐकून घेतलं समजून घेतलं बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्याच्यावर अजून प्रश्न चिन्ह आहेत की आम्ही जे ऐकलेल्या गोष्टी त्याच खऱ्या आहेत की हे म्हणतात त्याच खऱ्या आहेत पण यांच्याकडे पुरावा सहित सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली त्याच्या माध्यमातून तुम्हाला कळेल पण सो आय एम प्राऊड ऑफ यू की मी यांना भेटलो ते त्यांनी मला बोलवलं पण मला जास्त आनंद झाला की मी त्यांना भेटल्याचा सो थँक्यू यू रोहित सर, सर थँक्यू मला तुमच्याबरोबर सारखं सारखं पुन्हा पुन्हा भेटायला आवडेल पुन्हा पुन्हा बसायला आवडेल माझ्या ज्ञानात भर पडेल मी समाजासाठी काही करू पाहतोय तर त्याला वाव कुठे मिळणार असेल तर सर तुमच्याकडे रोहित सर थँक्यू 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 व्हेरी मच तुम्ही मला इथे आल्यावर माझा सन्मान केलात माझा सत्कार केलात माझ्या बायकोचा सत्कार मनापासून मी जाम भारी आहे मला जाम भारी वाटलं रे चहालाही कुठं आलो आहे मी आज ॲक्च्युअल गोल्ड म्हणजे आमचं गोल्ड या विषयावरती खूप विश्वास आहे कर माझी बायकोला सोनं जास्त आवडत आहे दुसरं काही आवडतच नाही ती तर ती इकडे येऊन तिलाही जाम भारी वाटलं सो थँक्यू बिस्किट बघितल्या त्या आता मीठ बघितले बघितलं रिअल मीठ बघितले आणि ती आता दिली तर असं झालं मग थोडं फोटो काढताना सो थँक्यू रोहितजी मला पुन्हा पुन्हा आपल्याबरोबर भेटायला आवडेल आणि आपल्या समाजासाठी जसं तुम्हाला योग्य वाटते तसं मी तुम्हाला सहकार्य करेन सो थँक्यू